अरे पोलिसासारखं तर अकार्यक्षम डिपार्टमेंट भारतात म्हणजे आपल्या जे महाराष्ट्रात आहे, हे जगात कुठंच नसेल.
शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय Gaikwad यांनी काल पोलीस खात्यावरती गंभीर आरोप केलेत. सध्या महाराष्ट्राचं पोलीस खातं राज्याचे गृहमंत्री देवेंद्र Fadnavis यांच्याकडे आहे. महाराष्ट्रात कुठेही काही योजना आणली किंवा काही झालं तर पोलिस हप्ते घेतात आणि याचा सर्व कारभार गृहमंत्री पाहतात. पोलिसांनी जर हप्ते घेणं बंद केलं आणि त्यांनी व्यवस्थितपणे काम केलं तर राज्यामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण कमी होईल, असं काल शिंदे गटाचे आमदार संजय Gaikwad यांनी विधान केलं. पण यानंतर मुख्यमंत्री Fadnavis यांनी शिंदे गटाचे आमदार संजय Gaikwad यांना सक्त ताकीद दिली. महाराष्ट्रामधील पोलिसांबद्दल कोणी काही बोललं तर त्याच्यावरती ॲक्शन घेतली जाईल. यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संजय Gaikwad यांना माफी मागण्यास सांगितलं. आमदार संजय Gaikwad यांनी माफी मागितली, परंतु त्यांनी जे वक्तव्य केलं त्याच्यावरती ते ठाम आहेत. आमदार संजय Gaikwad नेमकं काल काय म्हणाले होते आणि माफी मागितल्यानंतर नेमकं काय म्हणाले, चला सविस्तर पाहू.
आम्हाला येतात धमक्या, समाजाचे चांगलं काम करतात येणारच आहेत. हो, मृत्युंजयला पत्र, त्याला तर पत्र झालेलं आहे. माझ्या मुलापर्यंत पोचायच्या आधी तिला पहाडाचा सामना करावा लागणार आहे. का सोपं आहे का? पोलीसवाले काय करू शकत नाही. माझ्या घराची गाडी उडवायच्या प्रत्येकाला काय चौकशी झाली पोलिसाकडून? काहीच झाली नाही. अरे पोलीस हा सारखं तर अकार्यक्षम डिपार्टमेंट भारतात म्हणजे आपल्या जे महाराष्ट्रात आहे, हे जगात कुठंच नसेल. पोलीस डिपार्टमेंट म्हणजे कोणताही शासनाने कायदा केला की यांचा एक हप्ता वाढला, गुटखाबंदी केली की यांना गुटखा त्याचा यांचा हप्ता वाढला, दारू बंद केली की यांना चालू करायची हप्ता वाढला. या राज्यातल्या पोलिसांनी देशातल्या पोलिसांनी जर इमानदारीने काम कधी केलं ना तर या जगातली सगळी गंदगी खतम होऊ शकते. यांनी फक्त प्रामाणिकपणे आपलं कर्तव्य सदर क्षणा खलनी ग्रहण आहे एवढं फक्त यांनी चांगलं जर केलं ना तर सगळी गुन्हेगारी खतम होती. ना दारू राहत, ना गांजा राहत, ना चेज राहत. आता तुम्ही एक बातमी नाही पाहिली का टीव्हीवर? एक पोलीसवाला चोरांचा मास्टर निघाला, निघाला की नाही निघाला? बुलढाण्यामध्ये 2 पोलीस कॉन्स्टेबल असे होते बुलढाण्यामध्ये शहरात सिटीला की त्यांची चोरांसोबत पार्टनरशिप होती. त्याला पकडायला गेले की हे पोलिस त्याला पहिलेच फोन करून द्यायचे आणि विशेष त्याच्या चोरीचा माल यांच्या घरात राहायचा. नाव नाही सांगत मी.
नाही, कसं आहे, बस स्टँडवर खिसा काढला होता, कितीचा गेला म्हणजे ते रक्कम माहीत पाहिजे त्यांना किती गेली.
यांनी कधी एखाद्या ठिकाणी रेड केली 50 लाख कधी पकडले हे 50,000 दाखवतात. राज्यामध्ये खरोखर या देशातल्या पोलिसांनी इमानदारीने जर काम कधी केलं, याने कधी म्हणलं नाही.
मी पाहिलं की देवेंद्रजींनी त्याबद्दल नाराजी व्यक्त केली. एकनाथ शिंदे साहेबांचा मला फोन आलेला, पण माझं वक्तव्य हे काही संपूर्ण महाराष्ट्रातल्या पोलिसांचं धैर्य खचवणं, त्यांचं धाडस, साहस, पराक्रमाचा अपमान करण्याकरता नव्हतं. जे अनुभव माझ्यासोबत त्या ठिकाणी झालेले होते ते अनुभवच मी त्या ठिकाणी मांडले आणि त्याच्या माझ्या या शब्दामुळे जर महाराष्ट्रातल्या पोलिसांचं किंवा महाराष्ट्र सरकारची जर त्याच्यामध्ये अशी नाचक्की होत असेल तर मी महाराष्ट्र पोलिसांची जाहीरपणे दिलगिरी व्यक्त करतो. पण मी जे काही वक्तव्य केलं होतं ते मी अनुभवलेलं आहे, माझ्या परिवारात आमच्यासोबत तसं झालेलं आहे आणि त्याच्यामुळे आपण ते बोललो.
Gaikwad एक आणखी एक वक्तव्य केलं, तुमच्या खात्याशी संबंधित आहेत, पोलीस आहेत, ते जर नीट राहिले तर काहीच होऊ शकत नाही. पोलिसांनी त्यांनी शिवी वापरली आहे खरं, पोलिसांनी हरामखोरी सोडून दिली पाहिजे, राज्य सुखासारखं सरळ होईल एका मिनिटात.
मला असं वाटतं की पोलिसांच्या बद्दल असं बोलणं योग्य नाही आहे आणि मी स्वतः शिंदे साहेबांना सांगणार आहे की त्यांना कडक समज द्या की असं चालणार नाही, हे योग्य नाही आणि वारंवार जर ते असं बोलत असतील तर त्याच्यावर ॲक्शन घेतली जाईल.
परभणीमध्ये धान्य पुरवठा करणारी ज्या कंपनी आहे ती गेल्या सप्टेंबरपासून धान्य पुरवत नाही. गरिबाच्या पोटचं धान्य हे हिरावून घेतलं का तर म्हणजे त्याला परवडत नाही. आणि जेव्हा परवडण्यापेक्षा जास्तीचं होतं तेव्हा मात्र त्यांनी गोंदियाहून माल आणून दिला, पण आता परवडाना म्हणून त्यांनी सप्टेंबरपासून मालच देणं बंद केलं. म्हणजे ही गरिबाच्या पोटाशी जीवाशी खेळलेली ही म्हणजे खेळी आहे, ही निंदनीय आहे. म्हणून ह्याच्यात जे कोणी दोषी असतील त्याच्यावर कारवाई झाली. दुसरा विषय असा झाला की जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये अजितदादा पवार 21,000, 60-60 हजार, 50-50 हजार, 60 कोटी रुपयाचं निधी राज्याला वाटप करतात आणि कुठल्याही पैशाची अपेक्षा न करता. पण माझ्या इथल्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये प्रशासकीय मान्यता द्यायला सुद्धा पैसे द्यावे लागतात आणि आलेले पैसे रिलीज करायसाठी सुद्धा पैसे द्यावे लागतात. ही ह्या जिल्ह्याची महाराष्ट्रामध्ये ही एकमेव घटना असू शकते. आता जालन्यामध्ये माझ्याकडे 2 विधानसभा आहे, कुठल्याही प्रशासकीय मान्यतेला पैसे द्यावे लागत नाहीत किंवा पैसे टाका म्हणावं सुद्धा लागत नाही. पण आमच्या इथं 2% दिल्याशिवाय ही प्रक्रिया होत नाही, ही शोकांतिका आहे. तर आज त्या संदर्भानं अजितदादांनी सोमवारी DPOला GPOला सगळ्याला बोलवले. मग तिथं सगळेच आमदारांनी हा मध्ये हा मिसळली. अगोदर पालकमंत्र्यांनी छेडलं, मग सगळ्यांनी समजलं. मग मी डायरेक्टच बोललो की बाबा ही वस्तुस्थिती आहे की ह्यांना 2% द्यायला मी कलेक्टरचा PA पैसे घेतो डायरेक्ट. लपून त्याला काय सांगायचं,
जिल्हाधिकाऱ्यांच्या मान्यतेने सुरू आहे सगळं.
उजागरच आहे ना, त्याला लपून आहे का? बरं, परभणी जिल्ह्यामध्ये सगळीकडे असं चालू आहे. मी समाज कल्याण अधिकारी त्या आमच्या गुटे मॅडम आहेत, मी म्हणलं तुम्ही पैसे घेतल्याशिवाय माहिती हात मूव करीत नाही. मी म्हणलं कलेक्टरने एक पत्र केलं रिवाईज, त्यांना 24-25चे पैसे दिलेत आणि 23-24चे अडवलेत. कलेक्टरने काय पत्र दिले? कम्प्लेशन सर्टिफिकेट बघा, MB record झालेली बघा, तिथं बोर्ड लावलाय का बघा, काम पूर्ण झाल्याचा अहवाल बघा, मग माझ्याकडे पत्र पाठवा, मग मी पत्र देतो. म्हणजे मला भेटले नाहीत, याच्या मागचा अर्थ काय आहे? मला भेटले नाही. फक्त भेटीगाठीवर सगळ्या जिल्ह्यातलं प्रशासन चालू आहे. वाळूच्या बाबतीत बोललो, प्रत्येक विभागाचा पोलीस अधिकाऱ्याला 50 आणि 60 हजार रुपये हप्त्याला एका गाडीवाल्याला द्यावं लागते. अरे इथं तुम्ही घरकुलाला वाळू आम्ही 600 रुपये बराच देऊ म्हणता, अरे इथं 6,000 नाही 10,000 देऊन बी बराच वाळू भेटणार ना आम्हाला. आणि सगळी भरती या महसूल आणि पोलीस डिपार्टमेंटची बघा, ही वस्तुस्थिती आहे. मी जर खोटं बोलत असेल तर तुम्ही म्हणता ती मी स्वीकारायला तयार आहे. ही वस्तुस्थिती नाकारून जमणार नाही. परभणीकरांची एवढी चेष्टा प्रत्येकानंच करावी, परभणीकराला प्रत्येकानं वेठीस धरावं. ही या देशामध्ये लोकशाहीची ही क्रूर चेष्टा आहे. म्हणून प्रशासनामध्ये असलेल्या अधिकाऱ्यावर शासनाचा दबाव असणं काळाची गरज आहे. लोकप्रतिनिधी म्हणून आमचा दबाव ठेवू आम्ही, पण आम्ही पडलो विरोधी पक्षात, आमचं ऐकतो कोण?
जिल्हाधिकाऱ्यांची किंवा डीपीओची चौकशी झाली, मागणी केली म्हणजे तसं काय?
झाले, आता सगळं झाले, समोरच झाले. डीपीओला त्यांनी मुंबईला बोलवले परवा दिवशी.
म्हणजे अंडरग्राऊंड ड्रेनेजचं की
अंडरग्राऊंड
डीपीओच्या संदर्भामध्ये.
हा, डीपीओच्या संदर्भात डीपीओला बोलवले कलेक्टर अजितदादांनी मुंबईत बोलवले. आता त्यानंतर काय काय भूमिका होत्या त्यात मग आता एकटा डीपीओ त्याचा दोषी नाही असं म्हणायचं. मोठे बी अधिकारी, डीपीओ कोणाच्या इशाऱ्यावर करू शकते? डीपीओची काय हिंमत आहे? वरिष्ठांना आदेश दिल्यावर डीपीओची ताकद आहे का? म्हणजे ह्याच्यामध्ये संगनमत आहे, ही वस्तुस्थिती आहे.
कारवाई झाली पाहिजे, या सगळ्या अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे अशी भूमिका.
बैठकीमध्ये.
जिल्ह्यामध्ये जेवढं काही भ्रष्टाचार बोंगाळला आहे, महाराष्ट्रामध्ये हे एकमेव उदाहरण असेल ते परभणी जिल्ह्याचं. कोणाला कोणाचं काही देणे घेणं राहिलेलं नाही. मला किती द्यायला? अरे मी जिल्हा परिषदेमध्ये एक राऊत नावाचा एक क्लार्क आहे, तो घोणसीकर म्हणून डेप्टी सीओच्या अंडर काम करतो. MREGSचे कामं असतील, शासनाचा कुठला निधी आणायचा असेल, तो म्हणतो तुम्ही परस्पर जाऊ नका, मला पैसे द्या, मी तुमचे पैसे आणतो. किती हिंमत वाढली याची. अरे परभणी नाही तर पूर्णेचा पंचायत समितीचा बीडीओ, हा बीडीओनं कमीत कमी 50,000 कोटीची माया गोळा केली असेल. MREGSची आतापर्यंत 1000-2000 कोटीचे कामं झाले असेल. प्रत्येक फाईलला 5,000 शिवाय देणं घेणं, फाईल मंजूरच होत नाही. अरे आम्ही तर फुकट बदनाम आहेत, मुन्नी बदनाम हो गए वैसे पुढारी बदनाम आहे, माल तो दुसरे खा रे.
त्यांच्यावर कारवाई का होत नाही? पालकमंत्री परभणीचे कारवाई का होत नाही?
आता मी आज मागणी आज झाली आहे, आज त्या कलेक्टरच्या बाबतीत पालकमंत्र्यांना सुद्धा त्या सगळ्या गोष्टीचा सुरुवात केली आहे, शेवट आम्ही केलाय.